पुढे असणाऱ्या तरुणाला बिबट्या नेमका कुठून बाहेर येईल याची कल्पनाही नव्हती आणि अचानक वेगाने बलाढ्य अशा बिबट्याने बाहेर उडी घेतली. आज सकाळपासूनच kolhapur शहरात बिबट्याच्या चर्चांनी जोर धरला. रात्रीपासून अनेकांनी मेरीवेदर ग्राउंड आणि विवेकानंद कॉलेज परिसरात बिबट्या दिसल्याचं सांगितल्यामुळे वन विभाग आणि काही जागरूक नागरिकांनी परिसरात शोध मोहीम सुरू केली. आज सकाळी विवेकानंद कॉलेज आणि वुडलँड हॉटेल या भर वस्तीत गजबजलेल्या परिसरात बिबट्या लपून बसल्याच्या अंदाजाने पोलीस, फॉरेस्ट आणि नागरिकांच्या मदतीने शोध सुरू होता. यावेळी बिबट्याच्या हल्ल्यात एक पोलीस कर्मचारी आणि एक नागरिकही जखमी झाले. तीन ते चार तासांच्या अथक शोधानंतर बिबट्याचं ठिकाण कळून आल्यानंतर शेवटी पन्हाळ्याच्या आर आर टी टीमच्या अमर माने, सागर पटकारे, संदीप पाटील, ओंकार भोसले, शैलेश शेवडे, नंदकुमार नलवडे, संजय कांबळे आदींच्या अतुलनीय धाडसाने बिबट्याला जाळ्यात पकडण्यात यश आलं आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. यावेळी त्यांनी दाखवलेलं धाडस खरंच मोठं आहे, कारण पुढे असणाऱ्या तरुणाला बिबट्या नेमका कुठून बाहेर येईल याची कल्पनाही नव्हती आणि अचानक वेगाने बलाढ्य अशा बिबट्याने बाहेर उडी घेतली. जाळीमुळे तो थोडा अडकला, पण त्यातूनही इतरांवर हल्ला करून पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या बिबट्याला अमर माने, सागर पटकारे, संदीप पाटील, ओंकार भोसले, शैलेश शेवडे, नंदकुमार नलवडे, संजय कांबळे यांनी हातांनी बिबट्याला दाबून धरून जाळ्यात अडकवला आणि शेवटी बेशुद्ध करून नेण्यात आलं. ही घटना पाहणाऱ्यांनी हा रोमांचकारी प्रसंग सांगितलाच, सोबत याचे व्हिडिओही आता व्हायरल होत आहेत. नागरिकांच्या जीवाला धोका होऊ शकणाऱ्या बिबट्याला जीवाची बाजी लावून पकडणाऱ्या या वीरांना आणि त्यांना मदत करणाऱ्या पोलीस आणि नागरिकांना के न्यूज मराठीचा सलाम.